कांदिवली पूर्व येथील आकुर्ली मार्गावरची ही वाहतूक कोंडी. पश्चिम द्रुतगती महामार्गाच्या वर आणि खाली दोन्हीकडे रस्त्याचं काम सुरू आहे. उड्डाणपुलाच्या खाली असलेला भुयारी रस्ता रुंद करण्याचं हे काम एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी सुरू करण्यात आलं. त्याची मुदत पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी संपली, मात्र तरीही हे काम सुरूच आहे. परिणामी पुलावर आणि पुलाच्या खाली प्रचंड वाहतूक कोंडी होते. वाहतूक पोलीस उपस्थित असले तरी वाहतूक कोंडीमध्ये वाहन चालकांचा बराच वेळ आणि इंधन वाया जातं. रेल्वे स्थानकाकडून मेट्रो स्थानक, पोलीस ठाणे अशा महत्त्वाच्या ठिकाणी जाण्यासाठी या मार्गाचा वापर होतो. तसंच लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी पश्चिम द्रुतगती मार्गाचा वापर होतो. पुलाचा काही भाग बॅरिगेट लावून बंद करण्यात आल्याने पुलावरही कायम वाहतूक कोंडी असते.
खूप वर्षापासूनची सगळ्यात मोठी समस्या आहे ट्रॅफिकची. जी आतापर्यंत आम्ही जेवढे आमदार, खासदार सर्वांना पत्र दिलेले आहेत, ट्रॅफिकबद्दल कोणी काही काम करत नाही आहे. या ब्रिजचं काम जवळजवळ मागील दोन ते तीन वर्षापासून चालू आहे. कांदिवलीच्या पाठ मागून अंधेरी पंप हाऊस इथला सब इथल्या सबवेचं काम चालू केलं आणि तो सबवे आज चालूही झालेला आहे. तसेच मलाड सबवे, मलाडच्या ब्रिजचंही काम कांदिवलीच्या मागून चालू झालं आणि आज ते परिपूर्ण होऊन तिथे वाहतूक चालू झालेली आहे. माहीत नाही आमच्या कांदिवली ईस्टचं काम का होत नाही, इथे कोणाचा दबाव आहे, काय कारण आहे आम्हाला माहीत नाही. आणि तसेच या ब्रिजचा प्रश्न आहे, सेम असा प्रश्न कांदिवली लोखंडवाल्यातून जो डीपी रोड चालत आहे, एकशे वीस फूट डीपी रोड, त्या रोडचंही काम मागील कित्येक वर्षापासून थांबलेलं आहे. तरी मी रिक्षा युनियन प्रमुख म्हणून येणाऱ्या भावी खासदाराकडून अपेक्षा बाळगतो की त्यांनी आल्यानंतर सर्वप्रथम कांदिवलीचा सर्वात मोठा प्रश्न हा ट्रॅफिकचा आहे, तो त्याचं निवारण करावे.
वर्षानुवर्षे ही समस्या आहे, ट्रॅफिकची समस्या आहे. याच्या अगोदर पण रेडिओवरती पण आपण बघितलं असेल की ह्या रोडबद्दल जरा बऱ्याच वेळेला अपडेट येत होत्या. इथे सकाळच्या वेळेला जे चाकरमानी कामाला जातात त्यांना पायी चालण्यासाठी सुद्धा इथे रस्ता मोकळा नसतो. सकाळच्या वेळेला तेवढाच पीक आवरच्या वेळेला आणि अप अँड डाऊनच्या वेळेला सुद्धा बघितलं तर लोकांना जाण्यासाठी तसंच वाहनांना सुद्धा इथे येण्यासाठी एवढी ट्रॅफिक असते. आता इथे आपण पाहिलं असेल तर ह्या ब्रिजचं काम चालू आहे. ह्या ब्रिजचं काम जे आहे ते बऱ्याच वर्षापासून हे पेंडिंग आहे आणि आता हे काम सुरू झालेलं आहे. आता येणारा पावसाळा त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर रस्त्याची दुरावस्था एकदम झालेली आहे. इथे जे पाथोल आहेत हे त्यांना सुद्धा बघितलं असेल आपण तर ती झाकणं अक्षरशः हलत आहेत. पावसाच्या वेळेला जर बघितलं तर वरून येणारा हा जो फ्लो आहे पाण्याचा, हा फ्लो पूर्ण असतो आणि त्याच्यामुळे हे जे पॅ पॅथोल आहेत हे दिसत नाहीत. अक्षरशः ह्याच्यामध्ये कोणाचा पायी अडकून अक्षरशः अपघात होण्याची सुद्धा इथे शक्यता आहे. त्याच्यामुळे आमची येणाऱ्या जे भावी खासदार असतील त्यांच्याकडून आमची एकच अपेक्षा आहे की ही जी समस्या आहे, ट्रॅफिकची जी समस्या आहे ती लवकरात लवकर सोडवण्यात यावी आणि ती पूर्णत्वास नेण्यात यावी.
मी गेल्या पंचवीस वर्षापासून इथे रिक्षा चालवतो. ट्रॉफिक कोंडी ही समस्या कायम आहे. सकाळ पीक ओव्हर ज्यावेळेस सकाळी लोक कामाला जातात, संध्याकाळी जेव्हा कामावरून येतात त्यावेळी त्यांना अक्षरशः रिक्षासाठी एक लढाई म्हणतात ती लढाई करावी लागते. इथून ते कमीत कमी नाही तरी एक किलोमीटर एवढं ट्रॉफिक संध्याकाळी येताना आणि सकाळी कामाला जाताना लोखंडवाल्यापासून दामूनगर इथून ट्रॉफिक ते महिंद्रा येलो गेट एक किलोमीटर अंतर एवढं दोन्ही साईडला जाम असतं. कारण फक्त हे ब्रिजचं रुंदीकरण. या ब्रिजच्या रुंदीकरण तर आहेच प्रश्न मोठा, पण येथे पडलेल्या खड्ड्यांचा, येथे खडलेल्या पडलेल्या खड्ड्यांचा आम्ही तक्रार जेव्हा महानगरपालिकेत ऑनलाईन करतो त्यावेळेस ते आम्हाला उत्तर काय देतात, ते महानगरपालिकेकडे नाही आहे, पी डब्ल्यू डी कडे आहे, एम एम आर डी कडे आहे, मेट्रोकडे आहे. आता आम्हाला सामान्य एक रिक्षा चालक म्हणून आम्हाला हे डिपार्टमेंट वगैरे कळत नाही, परंतु या खड्ड्याचं निवारण ह्या महानगरपालिका मुंबई मी महानगरपालिकेची आहे एवढंच आम्हाला कळत आहे. आम्हाला यातून फक्त आम्हाला यातून दिलासा पाहिजे हे येणाऱ्या भावी खासदारांकडनं. ते खासदार कुठल्याही पक्षाचे असो, आम्हाला काही देणं घेणं नाही आहे त्यांच्याशी, पण त्यांनी या समस्येचा तोडगा काढावा.
कित्येक वर्ष या आकुर्ली रोडला एक शापच म्हणावं लागेल की नेहमी ट्रॅफिक. कारण त्याचं असं आहे की आकुर्ली रोड हा एकमेव रस्ता आहे कांदिवली पूर्वला. जवळजवळ दोन किलोमीटरच्या अंतरामध्ये एकच रस्ता आहे येण्या जाण्यासाठी कांदिवली स्टेशन ते दामूनगरपर्यंत. नेहमी कोंडी, वाहतुकीची कोंडी बघावं तर नाही म्हटलं अर्धा अर्धा एक एक किलोमीटरच्या अंतरामध्ये फुल ट्रॅफिक रोज सकाळ संध्याकाळ. त्याचं कारण पण असं आहे की एकतर रोड वाइंडिंग मोठं झालेलं आहे आणि ब्रिज हा लहान आहे. या ब्रिजचं काम आज तीन ते चार वर्ष चालू आहे, थोडं थोडं करत काम चालू आहे. येणारी समस्या, लोकांचे वेळ पण जाते, इंधन पण देशाचं जात आहे, सगळं त्रस्त झालेली जनता इथे आहे. आज आम्हाला येणारी ते महा लोकसभेची निवडणूक चालू आहे, तिथले स्थानिक उमेदवार आहेत, त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे की लवकरात लवकर ही वाहतुकीची कोंडी मोकळी करावी, हा ब्रिज लवकरात लवकर पूर्णत्वात न्यावं आणि ती कोंडी मोकळी करावी अशी आमची अपेक्षा आहे, सर्व नागरिकांकडून अपेक्षा आहे. आणि आज ब्रिजच्या खाली जे खड्डे दिसतात काही, ते खड्डे बी एम सी काय म्हणते की हा ब्रिज आहे एम एम आर डीच्या अंतर्गत येते, त्याच्या ब्रिजच्या खालचं काम एम एम आर डीने करावं. नेहमी त्याचा पाठपुरावा करतो आहे, पण ते सदर खड्डे काय भरले जात नाही, त्याच्यामुळे पण ट्रॅफिक ट्रॅफिकला अडथळा होतो आणि गाड्या संथ गतीने चालतात. आणि आता पावसाळा येतोय, खड्डे भरले जात नाहीयेत, त्याच्यामध्ये र-, गटाराची कामं पेंडिंग पडली आहेत, झाकणं उघडी आहेत, लोकांना नागरिकांना त्रास होतो. हे काम लवकरात लवकर व्हावं. त्यातले आता स्थानिक आता लोकसभेचे उमेदवार निवडून येतील, त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा करतोच आहे, त्यांच्यापर्यंत आम्ही तक्रार नेऊच.
कांदिवलीतल्या आणखी काही ठिकाणी अशाच प्रकारे वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. इतक्या वर्षात न सुटलेला वाहतूक कोंडीचा प्रश्न आता तरी सुटेल अशी आशा कांदिवलीकरांना प्रत्येक निवडणुकीच्या वेळी वाटते. पण निवडणूक संपल्यानंतर पुन्हा तीच स्थिती. यंदाच्या lok sabha निवडणुकीचे उमेदवार पियुष गोयल आणि भूषण पाटील कांदिवलीत जोरदार प्रचार करतायत. पश्चिम द्रुतगती मार्ग असो, अकुर्ली मार्ग असो किंवा कांदिवलीतले इतर रस्ते, खोदकामांमुळे होणारी वाहतूक कोंडी उमेदवारांना दिसत असेल आणि भविष्यात त्यावर कामही केलं जाईल या आशेवर सध्या कांदिवलीकर आहेत. नमिता धुरी, Lokmat Mumbai, कांदिवली.